विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला जिल्हा न्यायालय भरती तसेच राज्य उत्पादन शुल्क याकरिता महत्त्वपूर्ण 50 प्रश्न बघायचे आहेत. ही टेस्ट क्रमांक 11 आहेत. याआधीच्या सर्व टेस्ट आपणाला जिल्हा न्यायालय भरती ही जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला भेटून जातील. ते सर्व विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ वॉच करा. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला जिल्हा न्यायालय भरती याकरिता Question Bank पाहिजे असेल तर आपणाकडे 7000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 249. यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक यांचा समावेश आहे. त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न देखील आहेत. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क याकरिता सराव प्रश्नपत्रिका देखील आहेत. 100 टेस्ट आहेत, एकूण 10 फुल लेंथ टेस्ट असे एकूण 3800+ प्रश्न आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश केला आहे. परचेस करण्याकरिता सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? राईट आन्सर आहे दादाभाई नौरोजी. भारतातील पहिले चंदनाचे संग्रहालय कोठे उभारण्यात आले आहे? राईट आन्सर आहे म्हैसूर या ठिकाणी. आणि म्हैसूर हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? खाली कमेंट करा. भारत सरकारतर्फे देण्यात येणारा पहिला भारतरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आला होता? राईट आन्सर आहे सी राजगोपालाचारी. हॉकी या खेळाच्या संघामध्ये एकूण किती खेळाडू असतात? राईट आन्सर आहे एकूण 11. 1857च्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? राईट आन्सर आहे नानासाहेब पेशवे. भारतातील सर्वात लांब हिराकुड धरण कोणत्या राज्यात आहे? राईट आन्सर आहे ओडिशा या ठिकाणी. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो? राईट आन्सर आहे भंडारा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो. भारतातून विदेशात सर्वात जास्त केळीची निर्यात करणारे राज्य डॅश आहे. राईट आन्सर आहे मध्य प्रदेश. सॉरी, ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र हे राईट आन्सर आहे. देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? राईट आन्सर आहे नाशिक. खालीलपैकी कोणास स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक म्हटले जाते? राईट आन्सर आहे लॉर्ड रिपन. झिरो बजेट शेतीचे जनक म्हणून डॅश यांना ओळखले जाते. राईट आन्सर आहे डॉक्टर सुभाष पाळेकर. महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता?
राईट आन्सर आहे नंदुरबार. चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? राईट आन्सर आहे 1942मध्ये चले जाव ही चळवळ सुरू झाली आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्व निकोप दृष्टीसाठी आवश्यक आहे? राईट आन्सर आहे अ जीवनसत्व. चादरींच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? राईट आन्सर आहे सोलापूर. राज्यघटनेमधील कोणते कलम घटना दुरुस्तीशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे कलम 368. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग राज्यातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे? राईट आन्सर आहे धुळे कोलकाता. भारताने अंतराळात सोडलेला पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? राईट आन्सर आहे आर्यभट्ट. कावीळ हा रोग कोणत्या मानवी अवयवांशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे यकृत. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे रायगड. शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा कोणती बँक करते? राईट आन्सर आहे जिल्हा बँक. लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? राईट आन्सर आहे पंडित श्यामजी कृष्णवर्मा. जाट जाटीन हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे बिहार. पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा सापडते? राईट आन्सर आहे जांभी मृदा. स्टॅच्यू ऑफ वननेस या पुतळ्याची उंची किती फूट आहे? राईट आन्सर आहे 108 फूट. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण 4200+ प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त 99 रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या PDF आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून 2022 ते डिसेंबर 2023 तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त 99 रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन बँक आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण 31 टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये 15 क्वेश्चन आहेत, 30 मार्क. तसेच मिक्स्ड 40 टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1800+ प्रश्न 129 रुपयामध्ये भेटतील.
तसेच ॲप्टिट्यूडचे देखील क्वेश्चन बँक आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर 15 तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण 10 टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. असे एकूण 1300+ प्रश्न तुम्ही 129 रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशची देखील क्वेश्चन बँक आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण 1100+ प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त 129 रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी 32, सामान्य ज्ञान 30, इंग्लिश 21 आणि बुद्धिमत्ता 20 असे एकूण 130 टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त 249. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. PDF देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये 10 प्रश्न आहेत, 15 मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण 4000+ प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त 199 रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व PDFचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सॲप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.